दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवापूर तालुक्यातील नवापाडा येथे सालाबादप्रमाणे यंदाही यात्रेचे आयोजन करण्यात आले. महाशिवरात्रीनिमित्त गेल्या 30 वर्षापासून नवापाडा येथे यात्रेचे आयोजन करण्यात येते. याहामोगी माता पुजारी गेंदाबाई, नवापाडा कारभारी भरतदादा, जितेंद्र महाराज, सिंगू महाराज, राजेश पाडवी, देवका पाडवी, अनिल वळवी, इंदुबाई पुजारी, तुकाराम दादा व इतर ग्रामस्थांच्या वतीने या यात्रेचे नियोजन करण्यात येते. विशेष म्हणजे आदिवासी रूढी परंपरा जागृत व्हावी म्हणून भजन आरती, बँड पार्टी व इतर वाद्य वाजवून सत्संगचे आयोजन केले जाते व याहामोगी मातेला आंघोळीसाठी भजन गायन करून आंघोळीचा कार्यक्रम पार पाडला जातो.
आजच्या या पर्वाले यामोगी माता महाशिवरात्र, महाशिवरात्र म्हणजेच शिव आणि पार्वती जो मिलन आहे, जो लग्न आहे, त्या पर्वाले महाशिवरात्र ही संबंधित हापू आणि आखाल मालूम आहे. आणि या विषय हवे महाशिवरात्रा निमित्त की या मोगी माताल आंघोळ केरावा पडे आणि त्यानंतर आहे ना आपू दर्शनाला लागा पडे. आणि महाशिवरात्राला ओतो महत्व आहे, ते सत्संग चाले है, भजन कीर्तन चाले है, याला खूप महत्व आहे. आणि या पावन चरणम, या पावन भूमी ही धरती माता वे आहे ना, आपण ये सत्संग भजन कीर्तन आपण महाशिवरात्रा बा आपण एकच बी शब्द ओम नमः शिवाय ओ शब्द आपण उच्चारण केयो ते बी आपू उद्धार भी जाणार. आणि त्या केता है ना आपण ओ महाशिवरात्र उजूता आणि ह्या मोगी माता पूजन अर्चन विधी विधान आपण ही केता आणि त्या पद्धती के आपू आदिवासी समाजामें ही रूढी परंपरा चाले आणि पूर्वज लोक केताला त्याप्रमाणे आहे ना आपू या मोगी माता पूजा अर्चा केता. आणि
यानंतर देवीची मंदिरात स्थापना करून भाविक पूजा अर्चा करून दर्शन घेतात. तसेच आदिवासी मद्यदारूची साक पाडण्याची प्रथा येथे आहे. नवापूर तालुक्यातील नवापाडा येथे यात्रेचे आयोजन करण्यात आल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.